So हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ आता जस्ट झाले आणि इथं थोडं काम चाललं साफसफाई. म्हणजे इथं जो सोफा होता ना तो उचलून कुठं असं मला माहिती ना, सकाळी इथं ठेवायचा असेल या मॅडमला इथं बांधायची म्हणून, म्हणजे खिडकीला खाली डायरेक्ट नाही सोफा या साईडला तोच चालले. येऊ बी सगळं उचलायचं आता मी ना भाई त्यांचं बघतील इष्टो त्यान बघता कोयतं जेलं कुठं मी कोयतं यानच मम्मी चल पाजून ठेवू काम आहे ते. पाजून ठेव चल काम आहे ते. साता जायला दुसरे कुठं काम नाही यायचं.
शाता बी लागली आता, शाता कुठं असेल? शाता हत का त्या बघ पहिले.
कुठे जाऊ चल काम आहे ते गोष्ट.
मोठ्या शाता जायला लागेल तेव्हा येतील कामा येईल कोय तर मोठ्या मोठ्या शातावर जाऊ या करून इलं जेवून कापाय पाला न फाटी लागला तातांच्या शातावर जाऊ फाट्याना.
काय पाजून ठेवा ते कोयतं नाही. सो गाईज आता नाश्ता करता. नाश्ता काय माहिती आहे का? ऑमलेट ना बुर्जी ना
कांद्यांचं पव.
पव्यांचं कांदा ते. सो गाईज पव्यांचा कांदा खाऊन घेतो, भूक लागले राव. तुम्ही खाल्लं?
सगळे दबाके घालेन.
म्हणजे मीच राहिलं मग, कारण की मी let उठलो. लेट उठलो ना, लेट आंघोळ केले मी.
5ला उठलेस?
7ला.
तरी पण पकवतं.
अरे मग सो गाईज खाऊन घेता पहिले कांदा, बा भूक लागली ना राव. तर मैं
हा
याच्यात दाखवत होता
दाखवू.
काय आहे या?
कंडी.
गंडी कशाला ती गंडी?
मी जेवण दाता घालून जायचं अंगणवाडीन खाऊला असा.
काय भेटायचं खाऊ?
खाऊ चण वाटाणं चवली तिसरी भात चला असा घेऊन.
सो गाईज आता इथं आलं घराच्या जागेवर आणि काम चालू आहे टाकीचा. काही ना वाटतं टाकीचाच काम करतील, दुसरा काही पाऊस नाही बरं ठीक आहे, कारण की पाऊस असल्या माती खाली भरतो बघा. ही माती खाली भरली, तो तिकडली माती सगळी खाली भरली, ती पण खाली भरली बघा माती. आज पाऊस ना तो होऊन जाईल पटापट. बघू आता किती टाईम लागतो. चालले आधीच माणसात 1 2 3 4 5 तिकडं ते दोघं. तो काही मगाशी तिकडून आलो आणि आता इथं आपल्या घरी काम चालू आहे. काम म्हणजे कसला माहिती आहे का तुम्हाला? बघून काय वाटतं? येऊ नका बघू, हे बघून काय वाटतं?
ओळखा बघू हे काय, ओळखा बघू हे काय.
काय म्हणतेस भाई? काय आहे कमेंटमध्ये सांगा. चला काय आहे? तुमच्यावर फक्त 5 सेकंड आहेत. 5 सेकंड काय लवकर सांगा. 5 4 3 2 1 नाव आहे तुम्हाला. तर गाईज हे काय माहिती का? काय
ए त्या हार्डवेअरला एवढा शिवाय दिला मी नाक्यावर सांगतोस
<laughs> काय
आहे ना?
नाक्यावर नाही शिवाय म्हणजे काय आलं, पहिली टाकी मी त्याच्याकडे 1000 आणली, बरोबर आहे.
पाण्याची टाकी. येस का पाण्याची टाकी काय ती? स्विमिंग पूल विष का ना मग ही विष ही कसली टाकी?
बोलतो किती तर 5000 रुपये. त्यांनी फोन केला मी, अरे म्हणा 10 2000 टाकी पाहिजे. बरं किती?
मग काय आहे तो?
तर बघ सेठ बोलतो ब्लॅक लेगा तो बोलतो 7000,
काय
काय आहे तो?
कुठं
ये वाला लेगा तो बोलतो 10,000.
तो काय
सरप्राईज
सरप्राईज असं दाखवून समजेल लोकांना लगेच.
एवढा भाव विचारला मला तो आम्ही घेऊन आला, त्यांनी मला
मला माहीत पडतो.
का ना माहीत पडत? मला माहीत पडला.
5000 पोच दिली तुमची.
तू यारास
मी एअर लोकांना माहीत पडत ना भाई, तुम्ही
त्या दिवशी आलं नाही.
शहरी लोकांना
पण एरिया तुम्हाला माहीत पडेल.
तो चमकी का क्या होगा?
हा एरियाला माहीत पडेल.
तुम्ही चमकी जाए गाड़ में डालो बोला चमकी बोला.
तो काहीच काय माहिती आहे तुम्हाला, बघून समजायला पाहिजे.
ए सेठ बोला कमाने जाए कितना पैसा कमाए तुमने? हाँ बोलते क्या हो गया सेठ? बोल तुमको कितना चाहिए? बोला 8000 में ये
तो काही याला बघून काय वाटतं? ॲक्वा रॉयल ही बारकी मशीन मोठी मशीन लावली इथं.
नाही तो तोंडा गपत राहा, तोंडा गप शिवाय दिला त्याला, सरळ शिवाय दिला मी त्याला.
काय ॲक्वा रॉयल.
कमाओ ना बोला, कमाने के लिए कुछ हाथ है ना कुछ भी तो
तर काही विषय असा आहे का इथं
ठीक आहे ना बाबा, 400-500 घेतला काय प्रॉब्लेम नाही.
1000 रुपये कमवा ना तुम्ही.
थांबा एक मिनिट, थांबा काहीच. आले तुफान किती दे हात दाखव, हात दाखव, तो हात दाखव. तुला चांगला आहे गाण.
पहिला अख्खी भरून यायची ना, आता कौश येत होती.
मम्मी इथं नट पडले एक, नट पडले बघ इथला.
तुला असं जा पटकन जाऊन
जा इकडे जा. शी उडीस तो याने उडीस नाही. जा जा. बाई सकाळचे झाले, संध्याकाळ आता तरी काम चालू आहे यांचं. काय बोलता?
त्यासाठी
काय पप्पा सगळा पीठ केला नाही हो बाहेर, सगळा पीठ केला यांशी वाया टाकायचे तसा ठेवला. हे मागचे टाकता येईल आपल्याला, मागं पण पीठ केलं ना, इकडं
हा तो
आणि एकदम खाली आहे का?
पीठ हे ठेवला.
हा, एकदा तेच काढून आहे ना ते हे करावं लागतं.
आता डबल थोडी मेहनत करा, तोच लावायचा आहे. बाईच पप्पाईचा आणि इकडं काम मध्ये अजून टाइम जाईल थोडासा, 2 तास हो, म्हणजे आता लवकर होईल. आणि बापरे सेठ, काय बोलता? बरं आहे.
हा.
जेवला का? काय जेवलास?
जेवलो ना, सँडविच.
चंद्रभागा गायबच झाली. चंद्रभागा हा.
जेवलो ना, सँडविच खाला.
म्हणा.
यायचा.
तुला माझी आठवण नाही ना? सँडविच खाता ब्लॉग बघते ना माझा?
बघतो.
मग तुला माझी आठवण नाही सँडविच खायला जाऊ? तुला आठवण आहे? यश मामा, यश मामा सँडविच नाही होते.
तिथे एक पकड असेल तुझे.
हा,
तिथे एक
जाऊ ते मावल्या. कट्टी कट्टी येत माझे, कट्टी
ब्लॉग नंतर बघा.
कुठं पकड आहे?
जे कट्टी जे जे कट्टी कट्टी असं माझी बोलू नको तू.
तिथे आहे का?
दोन्ही पकड खालीच असते.
काय अजून दाखवतो ब्लॉग.
अजून एक पकड आहे.
चल, तिकडं काम चालू आहे का होल काय माहिती. कटाले आणि बाहेर मच्छर माश्या सगळे आल्यान, त्याला चावतान चालले काम. आणि हे आपले हे बी आले मिस्त्री भाई रमेश, रमेश याचं नाव बी रमेश, तो दुसरा आहे त्या नाव बी रमेश. आणि ते काका आहेत.
फंटास्टिक अशी गाईज आपली पनीर चिल्ली रेडी झालेली आहे.
पनीर चिल्ली.
बघा कशी वाटते तुम्हाला. पीस बघा, हे पनीर आहे बघा, दिसायला तर भारी आहे.
बाहेर जरा
म्हणजे खायला तुम्ही या नंतर तुम्हाला कशी वाटते सांगा.
दमला बोलू बोलू बिचारा. पनीर चिल्ली ओनली भाईजानी.
पनीर चिल्ली विथ चुलीवरचं जेवण आहे बघा.
तू खोल ना चॅनल.
अशी फुकणी मारायची असतं. फुकणी म्हणजे काय माहिती आहे का? असं पाईप असतं पोकळ, त्याला फुकणी म्हणतात. माहित नसेल तुम्हाला आज.
अच्छा अच्छा, तुम्ही तर कवा बघली नसेल. तुम्ही काय असता, ही बायको नवऱ्याला कामाला लावून स्वतः फिरतो इकडं तिकडं.
अशी आग पेटते त्याच्यात. थोड्या वेळानेच आपला दुसरा चॅनल चालू होणार आहे, तिकडे मशरूम टिक्का विथ हंगामा हराभरा बनवायचा आहे. या.
तो काही बाकी दिसायला भारी दिसतं असं वाटतं खावायचं एक एक भाकर. परत परत.
ठपक ठपक चुली नाही.
गॅसवर टपक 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 होते काय?
हा.
आणि आमचा मावळ्या. मावळ्या कुठे घेतले?
मावले कट्टे येतले, कट्टे येतले.
त्याशी घेतले ब्लॉक्सी नाही घेतली ना त्याशी.
त्यांनी म्हणा सँडविच ना आणला दुपाऱ्या.
हा, गार्लिक गार्लिक.
हा म्हणा आणला ना, म्हणून मी त्याचे कट्टे येतले.
अरे विद्या, तुम्ही ढाकण ठेवायला आणलेला नाही अरे नाही.
<laughs> माझ्या सोले. सो गाईज आता हा पूर्ण मशीन लागलेली आहे. एक मिनटं थांबा. तर हा गाईज ही पूर्ण मशीन लागलेली आहे आणि हा आता पाणी निघतं, कारण की टाकी भरल्या पूर्ण. आता हे टाकींशी पाणी जातं, यांशी जातं यान, म्हणजे हे वॉश होतं जे आतमध्ये आपण जे काढ्या माहिती आहे का आतमध्ये त्याची हे आत म्हणजे फिल्टर आहे, फिल्टरेशन ते आतमध्ये त्यांचं पाणी फिल्टर होऊन पूर्ण ते मागं त्यांशी होऊन आता बाहेर निघतं. म्हणजे एकांतर पूर्ण मशीन वॉश होतं, आतमाशी वॉश होतं. आणि पाणी बघा या काय समजलं ना होणार मेन म्हणजे. तर हा चालू झाला आता. तो याचं मशीन फुल ऑन फिट झाली आणि समजला कसा काय विषय मशनीचा. तर झाले इकडं आणि ही मशीन आपली फिट केली आई. तर हे पप्पाचे खूप जुने मित्र आहेत, कधींचे आहेत मित्र?
2009, 10, 10, 11, 9.
तिकडे या ना. <laughs> तर किती?
हे आमचे इंजिनियर आहेत माधव शिंदे.
9, 10, 11.
तर तुम्ही कुठले म्हणजे आता तुम्ही म्हणजे तुमचा प्लॅन बिन कुठं आहे म्हणजे जागा?
जागा ना आपलं खारघर,
हां, शॉप बीप तुमचं खारघर कुठे?
खारघर सेक्टर 18.
सेक्टर 18ला खारघरमध्ये.
येस, ऑफिस आहे आपलं.
तर तुमचं हेच प्लॅन आहेत का छोटं पण म्हणजे ॲक्वाचं असतात ते?
आणि दोन्ही पण,
दोन्ही पण, कमर्शियल, इंडस्ट्रियल दोन्ही पण.
दोन्ही पण.
तर गाईज आपला प्लॅन हा आहे पूर्ण. तो यायच मित्र काकाई. तर thank you.
Thank you so much
Welcome.
<laughs>
काकांना. काकी, thank you so much.
बसा आता जेवून जा.
नाही नाही.
लिले ए लिले, पोरा बघतं बाहेर, पोरा बघतं बाहेर, पोरा बघतं का? कशी उभी राहिले बघा बाई. सो गाईज मगाशी ती फिल्टरेशनची मशीन लावली, म्हणजे सगळा झाला. म्हणजे आता पाणी पण भाई टेस्ट केला, पाणी मस्त लागतं. मग टेस्ट करा असं भाई या का म्हणजे पूजा झाल्या, आता पूजा होईल, पूजा झाल्यावर या, मग तुम्हाला पाणी येतं प्यायला. हांडावरून घरी ना तुम्ही ना तो पीत बसा. पाणी भाई एक नंबर लागतं पाणीच. आणि त्यांना सांगला पाणी भारी पाहिजे भाई. तर तो झाला, जेवलो मग, जेवलो आणि मग आता झोपतो. थोडासा सॉफ्ट ड्रिंक पिताव, थंड आहे तो पिताव, मग लगे झोपताव. आणि करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.